नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचे आपले जे काही मुख्यमंत्री आहेत त्यांनी एक महत्त्वाचं विधान कालच्या बैठकीदरम्यान पारित केलं. त्यामध्ये ते असे म्हणले की येत्या काही दिवसामध्ये पीक विमा व अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या वाटपाला ही तुम्ही सुरुवात करा, असं त्यांनी कंपन्यांना देखील सांगितलं. कंपन्या कुठल्या आहेत हे तुम्हाला जो पीक विमा तुम्ही निधी जो भरला आहे त्यामध्ये त्या पावतीवर तुम्हाला दिसून जाईल की तुमच्या एरियाची कंपनी कुठली आहे. जर ते देखील पाहायचं नसेल तर चॅनलवर कंपनीचा सविस्तर व्हिडिओ जिल्ह्यानिहाय अपलोड केलेला आहे, तुम्ही ते देखील जाऊन व्हिजिट करू शकता चॅनलवर. तर चला, यामध्ये मुख्यमंत्र्यांनी आणखी काही महत्त्वाचे मुद्दे सांगले व किती तारखेला पीक विमा तुमच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे ते आपण व्हिडिओच्या मार्फत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओला अतिशय काळजीपूर्वक बघा. जर चॅनलवर नवीन असाल तर माझं नाव आहे सम्राट आणि स्वागत आहे तुमचं शेतकरी सम्राट या यूट्यूब चॅनलमध्ये. जर चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर केलं नसेल तेही करून घ्या व डाव्या साईडला कुंडीच्या खाली जो घंटा दिसतोय म्हणजेच बेल आयकन दिसतोय त्याला देखील दाबा, म्हणजे ह्याच्या संदर्भाची नवीन तुमच्या जिल्ह्याची अपडेट आली तर सर्वात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर बघा, मुख्यमंत्री म्हणाले की येत्या काही दिवसामध्ये, आता 2-3 दिवस रजेचा काळ होता, म्हणजेच क्रिसमस असेल व वीकेंड असेल किंवा शनिवार रविवार असेल, ह्यामध्ये कार्यकारी काळ हा पाहावा तसा तूर्तसा 100% वर्किंगमध्ये नव्हता. तर त्यांनी हे आदेश दिलेले आहे की येत्या 3 ते 4 दिवसात म्हणजेच पीक म्हणजे जो काही नाताळचा सण आहे तो झाल्यानंतर महिन्याच्या एंडिंगला किंवा जानेवारी सुरुवातीला तुमच्या खात्यामध्ये तुमच्या रकमा जमा होऊन जातील अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या. त्याच्याच संदर्भात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांनी हे देखील सांगितलं की जे काय तुमच्या आता बघा 2-3 जिल्ह्यांमध्ये ह्या याद्या पारित झाल्यात व त्यांच्या याद्या ह्या पोर्टलवर देखील उद्यापासून येणार आहेत, म्हणजेच 24 तारखेच्या आसपास येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर ह्या याद्या आल्यानंतर यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर लवकरात लवकर तुमच्या खात्यावर ह्या रकमा जमा होणार आहेत. तर याद्या सर्व जिल्ह्यांच्या आल्या नाही, कुठल्या जिल्ह्यांच्या आल्या ते मी तुम्हाला एकेकाने सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या जिल्ह्याचा जसाच नंबर येईल तशीच तुमच्याजवळ सर्वात लवकर अपडेट मिळून जाईल व यादी कशी बघायची पोर्टलवर ती देखील तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगून टाकतो. तर ह्याच्या संदर्भात यांनी असे महत्त्वाचे आदेश कंपन्यांना दिलेले आहेत. तर याद्या तुम्ही लवकरात लवकर आल्यानंतर बघून घ्या, कशा बघायच्या ते देखील सांगतो. त्याचप्रमाणे याद्यांना तुम्हाला बाकी संदर्भात जी काही अपडेट आहे ती देखील मी व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. तर अशीच महत्त्वाची माहिती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देखील येणार आहोत व तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्हा देखील कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये कमेंट करायचं आहे व तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची होईल तेवढी लवकर अपडेट देण्यात येईल. तर अशीच महत्त्वाची माहिती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.